मराठवाड्याप्रमाणे अहिल्यानगरमध्ये सुद्धा अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती पाहायला मिळाली. पाथर्डी तालुक्यातील कोरड गावात अक्षरशः पूल वाहून गेलाय आणि त्यामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटलाय आणि त्यामुळे पुराच्या पाण्यात दोरी बांधून लोक दोरीला पकडून प्रवास करताना पाहायला मिळतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नद्यांना पूर आलं आणि अक्षरशः पूल वाहून गेले. हे बघा, कोरडवाहू गाव अशा पद्धतीने गावातील पूल खचलेला आहे, पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्यामुळे दोरी बांधून अशा पद्धतीने पुराच्या प- पाण्यातून लोकांना प्रवास करावा लागतोय, जीव घेणा सगळा प्रवास करावा लागतोय. ही सगळी नदी होती आणि नदीने पात्र बदललं आणि गावात पाणी घुसलं, शेतात पाणी घुसलं आणि पूल पूर्णपणे वाहून गेला आणि लोक आता अशा पद्धतीने या गावातून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, अशी दोरी बांधण्यात आलेली आहे आणि दोरीतून लोक आपला जीव धोक्यात घालून सगळा प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ही सगळी विदारक चित्र आहे. थोडासा तुम्हाला दाखवतो, हे पूल बघा, या बाजूला बांधण्यात आलेला पूल पूर्णपणे जे आहे तर खचलेला आहे. पूर्ण पूल हा तुटलेला आहे, वाहून गेलेला आहे. काही लोक आहे इथं आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया नेमकं काय झालं. अ, पाऊस खूप झाला होता की नेमकं काय पूर्ण पूल वाहून गेलेला आहे पूर्णपणे?
हे पूर्ण ते इथं फुल होतं, हे कोरडं अख्ख्या गावामध्ये पाणी होतं,
पूर्ण पाणी होतं, पाणीच होतं.
हा.
पाण्यामुळे पाण्याच्या जोरामुळे वाहून गेले.
ह्या लोकांना आता जीव घेणा प्रवास करावा लागतो काय?
हे काय हे प- पतन पद्धती डोके वजे घेऊन बाजारला भाजीपाला भेटत नाही, काही नाही, काही उपाशीमध्ये खालचे लोक.
हा,
आता पुन्हा पाऊस झालाय सुरू, सकाळपासून अलर्ट देण्यात आलेला आहे.
हो, इथं इथं काही अलर्ट दिला नाही, काही नाही अजून.
हम्म. भीतीचं वातावरण असेल ना अजून पाऊस आला तर?
भीती, हा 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 भीतीच वाटते ना,
हा.
भीतीचं वातावरण आहे लय.
हम्म.
भीतीच वातावरण.
कारण पहा ना तुम्ही, काहीच नाही राहिलं ना.
हम्म. ही सगळी परिस्थिती आहे, भयंकर अशी परिस्थिती आहे. हा सगळा पूल आहे तो जो पूर्णपणे खचलेला आहे आणि लोकांना अक्षरशः हे बघा, तुम्हाला ते बाबा बघा थोडंसं दाखवतो, हे सगळं विदारक असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अ, अशा पद्धतीने ह्या सगळ्या नागरिकांना अ, जीव धोक्यात घालून अ, अशा पद्धतीने पाण्यातून प्रवास करावा लागतो.
गोणी पलीकडून घ्यायला पाहिजे.
हे अजूनही चित्र हे मराठवाड्यातील आहे. गावाला पूर आलाय आणि अशा पद्धतीने या पाण्यातून नागरिक असेल, वृद्ध लोक असतील, जीव घेणं हा सगळा प्रवास आहे आणि असा प्रवास करत हे नागरिक आता अ, या पूर परिस्थितीचा सामना करताना पाहायला मिळतात.